राज्यासह देशातील 40 कोटी कामगारांसाठी एक विशेष आनंदाची बातमी आहे. केंद्रातील एनडीए सरकारनं चार नवीन कामगार कायदे लागू केलेत. Wage Code, Industrial Relations Code, Social Security Code आणि Occupational Safety, Health and Working Conditions Code असे हे चार कामगार कायदे आहेत. कामगारांना सन्मान, वेतन आणि चांगलं आयुष्य जगण्याची संधी मिळावी यासाठी Shivsenaचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कायम आग्रही राहिले होते. आता या कायद्यांच्या निमित्तानं कामगारांना खऱ्या अर्थानं सुरक्षित जीवन मिळणार आहे. कामगार मंत्रालयानं या संदर्भात दिलेल्या माहितीनुसार या नवीन कामगार कायद्यांमुळे जुने 29 केंद्रीय कामगार कायदे संपुष्टात आले. नवीन कायदे सर्व कामगारांना, विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगार, गिग वर्कर्स, स्थलांतरित मजूर यांना लागू ठरतील. तसंच या कायद्यांमुळे महिलांसाठी चांगलं वेतन, सामाजिक सुरक्षा आणि आरोग्य सुरक्षेची हमी दिली जाईल. या कायद्यांमुळे आता सर्व कामगारांना नोकरी सुरू करताना नियुक्तीपत्र देणं अनिवार्य असेल. यामुळे रोजगाराच्या अटींमध्ये पारदर्शकता वाढेल. देशभरात किमान वेतनाची अंमलबजावणी केली जाईल. तसंच संबंधित मालक किंवा कंपन्यांना कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेवर देणं कायदेशीररित्या बंधनकारक असेल. महिलांनाही आता रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी मिळेल. मात्र यासाठी कंपन्यांना विशेष सुरक्षा उपाययोजना आणि त्यांची महिलांची संमती घ्यावी लागेल. गिग वर्कर्स आणि प्लॅटफॉर्म वर्कर्सना पहिल्यांदा या कायद्यामुळे कायदेशीर ओळख मिळेल. त्यांना पीएफ, विमा, निवृत्ती वेतन यासारखे सामाजिक सुरक्षा लाभ मिळू शकतील आणि कंपन्यांना त्यासाठी योगदान द्यावं लागेल. 40 वर्षांवरील सर्व कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणी अनिवार्य केली जाईल. तसंच राष्ट्रीय OSH बोर्डद्वारे उद्योगांमधील सुरक्षा मानकं एक समान केली जाण्यावर भर दिला जाईल. नवीन व्यवस्थेत इन्स्पेक्टर कम फॅसिलिटेटर असतील, जे दंडात्मक कारवाईऐवजी मार्गदर्शन करतील. उद्योग वादांसाठी 2 सदस्यांचं ट्रिब्युनल असेल, जिथे कर्मचारी थेट जाऊ शकेल. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं घेतलेल्या या निर्णयांचा थेट लाभ कामगारांना होणार आहे. या कायद्यांमुळे कामगारांना व्यापक सामाजिक सुरक्षा आणि सन्मान मिळेल, तर उद्योगांना कमी गुंतागुंत आणि चांगल्या भांडवली गुंतवणुकीची संधी मिळेल. पर्यायानं कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहिलेलं स्वप्न आता साकार होईल.